नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, va pu kale सरांच्या तप्तपदी या कथासंग्रहातील दिशा ही कथा आज आपण पाहणार आहोत. या कथेला प्रारंभ करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची अनमोल अशी मते मला सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. फुटपाथपाशी थांबणाऱ्या गाडीतून कोण उतरतंय हे पाहण्यासाठी मनुष्य स्वभावाला साजेशा कुतूहलानं डॉक्टर वीणा चक्रदेव फुटपाथवर रेंगाळली. ड्रायव्हरच्या शेजारच्या सीटवरून तांबूस गोऱ्या वर्णाची सफरचंदासारखी एक मुलगी डौलत उतरली. अंगावर काहीसा तंग सलवार खमीज, केसांची पोनीटेल, गोऱ्या तांबूस गालांवर चमकणाऱ्या कानातल्या रिंग्स, हातात पर्स, पायात सँडल्स. ह्या पोरीला चक्क पळवावी, आपल्या गाडीत बसवावी, घरी जाऊन कुमारला सांगावं, तुझ्यासाठी बायको आणली आहे, हिंमत असेल तर ह्या पोरीला नकार देऊन बघ. इतके विचार वीणा चक्रदेवच्या मनात येऊन गेले. तिचा आणि कुमारचा जोडा तर शोभेल ह्यात वादच नाही, पण तिच्याबरोबर आपण जेव्हा अधूनमधून शॉपिंगला जाऊ तेव्हा आपली ही जोडी पुरुषांच्या नजरा निहाळीत राहील. हे विचार पूर्ण व्हायच्या आत फियाटच्या मागचा दरवाजा उघडला गेला आणि गाडीतून प्लॅटफॉर्मवर हमालाने होल्डर ढकलावा तसा एक देह खाली आला. वीणा दुसऱ्यांदा थबकण्याची वेळ आली. शरीराचा तो विचित्र बांधा, काळा वर्ण, कपाळाला आठ्या आणि अरुंद कपाळावर लाल रंगाचं मोठं कुंकू. ह्यापैकी सर्वात परिचयाची गोष्ट कपाळावरच्या आठ्या. शेर वनस्पतीचं छोटंसं झुडूप, त्याचं झाड झालं तरी मध्ये कितीही वर्ष गेली तरी ओळखता येतं, तसं काही माणसांचं असतं. पळणीटकरचा चेहरा वयानुसार बदलणं निसर्गाला धरून होतं. चेहऱ्यावरचा भाव तोच होता. शेर वनस्पतीच्या पर्णविहीन काड्यांचा जसा विस्तार होतो त्याप्रमाणे माळी पळणीटकरच्या कपाळावरच्या आठ्यांचा विस्तार झाला होता. ही माळी पळणीटकर, नंतरची डॉक्टर वर्षा देसाई. ही गोड पोरगी हिची मुलगी की सून? माले? ती थबकली. कपाळावरच्या आठ्या वाढल्या आणि कमी झाल्या. ती ओठांच्या एका कोपऱ्यातून हसली. तिला आजही खळखळून हसता येत नाही, ही दुसरी खूण. वीणा सामोरी गेली. मालीने शेकहँडसाठी हात पुढे केला नाही. वीणाने तिच्या डाव्या खांद्यावर उजव्या हाताने थोपटत विचारलं, ओळखलंस की नाही?
चेहऱ्यावर फारशी रोषणाई न आणता वर्षा म्हणाली, ओळखलं. फुलून येत वीणा म्हणाली, जबर इच्छाशक्ती म्हण, टेलिपॅथी म्हण, आपली भेट होणारच असं मला 2-3 दिवस वाटत होतं. एकदा तुझी मी चौकशीही केली. जनरल हॉस्पिटलला तू ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्टवर आहेस असं समजलं. तेव्हाच मी डॉक्टर ढोबळेला म्हणाले, मालीच्या मनासारखं झालं. अर्थात स्वतःच्या मनाविरुद्ध तू काही घडून देणारच नाहीस म्हणा. बेफाम वेगाने गाडी चालवणारा ड्रायव्हर ज्याप्रमाणे वेगाच्या काट्याकडे पाहतच नाही, त्याप्रमाणे मालीच्या कपाळावरच्या म्हणजे डॅशबोर्डवरच्या आठ्यांकडे न पाहता वीणा बोलत राहिली. तिच्या शेवटच्या विधानाने ती सफरचंदासारखी टवटवीत मुलगी मालीची नजर चुकून हसली. दौरा कुठे? इथंच. ह्या मुलींना सतत काही ना काही हवं असतं ना, जरा कंट्रोल ठेवावा लागतो. ही कोण? माझी मुलगी चंदा. ही तुझी मुलगी? वीणाच्या प्रश्नात जो भाव असायला हवा होता तोच भाव होता. पूर्वी कुणाला असा धक्का बसला की मालीला अभिमान वाटायचा. आता तिला प्रकट न करता येणाऱ्या वेदना होतात. चंदाने आपल्या देखण्या आजीचं रूप घेतलं की आपल्यावर सूड उगवण्यासाठी आपली देखणी आई मुलीच्या रूपाने आपल्या पोटी आली हा नेहमीचा छळवा दिसल आताही टोचू लागला. अनेक वर्षांनी भेटलेल्या वर्गमैत्रिणीची तिला अपूर्वाई वाटली नाही. बराय, चलू? चलतेस काय? आज मी तुला तसं सोडणार नाही. तुझं ऐकणार पण नाही. तुझ्या देखण्या पोरीशी मला चार शब्द बोलू दे. तुझी गाडी इथंच राहू दे. आपण आपल्या पेटंट फार्मर ब्रदर्सकडे जाऊ. अजून ते त्याच जागी आहे. गेल्या 15-20 वर्षातलं मला तिकडं काही माहीत नाही. चंदा, चल. तू आलीस की मालीला यावंच लागेल. ह्यावेळी मालीला फार महत्त्व न देता वीणाने चंदाचाच ताबा घेतला. वीणाच्या इम्पोर्टेड गाडीकडे पाहत चंदाने विचारलं, गाडी कुठून? वीणा घाईघाईने म्हणाली, दुबईहून आणली. मी तिकडेच आहे गेली 18 वर्ष. तू काय करतेस? मी ऑनररी पोस्ट करतेय. कुठे? आईच्याच हॉस्पिटलमध्ये. मेडिसिन? सायकिॲट्री. तुला सायकिॲट्री का घ्यावीशी वाटली? चंदा मोकळेपणे म्हणाले, साधारण कळायला लागल्यापासून मला एक जाणवू लागलं की माणसं खूप तणावाखाली जगत असतात. हाऊस पोस्ट करताना तर माझा तो समज आणखीनच पक्का झाला. सोशल, पॉलिटिकल, इकॉनॉमिकल, त्याशिवाय कौटुंबिक. चंदा इतकं बोलून थांबली. तिने अगतिकपणे खांदे उडवले. एखाद्या गिर्रेबाज कबुतराने मानेची हालचाल करावी तशी ती मोहक दिसली. वीणाने विचारलं, काय झालं?
ह्या देशात समस्याच समस्या. वीणा सहजतेने म्हणाली. दोनच जातीची माणसं असतात, टेन्शनमध्ये वावरणारी आणि टेन्शन निर्माण करणारी. तुम्ही दुबईला का गेलात? टेन्शन निर्माण करणाऱ्यांपासून सुटण्यासाठी. फार्मर ब्रदर्सकडे गेल्यावर वीणाने तिघांसाठी कॉफी मागवली. आज तुला ऑफ का? वीणाने मालीला विचारलं. चंदा मध्येच म्हणाली, आज मला सुट्टी आहे, आईला मीटिंग आहे. अरे सो सॉरी, चंदा गडबडीने म्हणाली. मीटिंग संध्याकाळी आहे आणि आई जाईलच असं नाही. चंदा, वाटेल ते समज करून घेऊ नकोस. ती माझी क्लासमेट आहे. तिच्या आवाजात पुरेपूर कडवटपणा होता, पण चंदाच्या ते गावी नव्हतं. ती म्हणाली, मग तर तू कशी आहेस हे त्यांना माझ्यापेक्षा जास्त चांगलं माहीत असणार. तू गप्प बसलीस तर बरं होईल. तिला जरा माझ्याबरोबर बोलू दे. आईचा चेहरा पाहून चंदा गप्प बसली. वातावरण बदलायला म्हणून वीणा म्हणाली, माले. बाई ग, त्या नावाची सवय गेली. तू मला वर्षा म्हण. बरं, वर्षा म्हणते. पण तू इतकी अपसेट का होतेस? ओठांची विचित्र हालचाल करीत वर्षा म्हणाली, मला अकारण कुणी अंडर एस्टिमेट केलेलं आवडत नाही. ही चंदा माझ्याच हॉस्पिटलमध्ये पोस्ट करते. तिने माझ्याबद्दल हे असं बोलावं का? वर्षा, तू कमालच करतेस. ती हॉस्पिटल प्रिमायसेसमध्ये असं बोलायला तिचं काय? चंदा मध्येच म्हणाली, मावशी प्लीज, डोकं फिरलंय का? हे पुढचं वाक्य बोलू नका. वर्षा काहीशी त्राग्याने म्हणाली, तिला काही म्हणू दे. मला माझी कर्तव्य समजतात आणि काही अधिकार राबवायचे असतात. मी जरूर आवश्यक ती लिबर्टी घेते. हॉस्पिटल कसं ठेवलं ते सांग. त्या पोस्टवर मीच आहे म्हणून तो डोलारा उभा आहे. मी आहे म्हणून बेड स्ट्रेंथ वाढली आहे. चंदाला हे सगळं काहीसं असह्य होऊन ती म्हणाली, आई तू ह्यांना जरा दुबईला कसं कसं आहे ते विचार ना. मला परदेशाचं कौतुक नकोय. Corporates, commission, union, labour problems, हाताखालचा कामचुकार स्टाफ, ह्या वातावरणात टिकणं तिला जमणार नाही. वीणा पटकन म्हणाली, अगं ह्याच गोष्टींना कंटाळून मी तिकडे स्थायिक व्हायचं ठरवलं. तुम्हाला तिकडे करमतं?
प्रथम प्रथम त्रास झाला, आता सवय झाली. सेफ वाटतं तिथे? बाई माणसांना तसा कुणी त्रास देत नाहीत आणि डॉक्टरी पेशातल्या बाईला तर धोकाच नाही, कारण त्यांना त्यांची फार गरज असते. कानावर ज्या गोष्टी येतात. भारतात बलात्कार कमी आहेत का? तरीसुद्धा त्या माणसांकडे नुसतं पाहिलं तरी. तुम्ही इथे येणाऱ्या माणसांकडे बाकीच्या माणसांच्या तुलनेने पाहता. त्यांच्या स्वतःच्या राज्यात त्यांना सांभाळून राहावं लागतं. कायद्याचा तिथं जबर धाक आहे. धाक असल्याशिवाय प्रगती होत नाही. वीणाच्या ह्या विधानावर वर्षा पटकन म्हणाली, अगदी बरोबर. आईकडे कटाक्ष टाकत चंदा म्हणाली, आई, मावशी म्हणतात तो धाक वेगळा. स्वतःचा इगो जपायचा म्हणून फक्त नियमांवर जाता येता बोट ठेवणं वेगळं आणि प्रगतीचा पाठलाग करण्यासाठी त्याचा वापर करणं वेगळं. वर्षाचा चेहरा त्रासिक झाला. वीणा गडबडीने म्हणाली, तू येतेस का तिकडे? जरूर. 5 वर्षे राहा, भरपूर काम आहे. महिना 25,000ला मरण नाही. 5 वर्षे राहावं, यावं परत. आल्यावर मस्तपैकी जागा घ्यावी. 5 वर्ष भरपूर मेहनत करावी लागेल. घर मिळतं, गाडी मिळते आणि तसं कोणी वाटेला जात नाही. तिकडं जास्त दरारा असल्यामुळे ती माणसं इकडे चेकाळल्यासारखी वागतात आणि सबंध दिवस आपल्यासारख्यांना इतकं काम असतं की तिकडे इकडे तिकडे पाहायला सवडच नसते. तिथं प्रामाणिकपणे काम केलं तरी हेडेलहप्पी करणारे मीन माइंडेड ऑफिसर असतातच. कपाळाला आठ्या घालत वर्षा एकदम म्हणाली, चंदा, आपल्याला निघायला हवं. आई, तू अशीच मीटिंगला जा. उलट हॉस्पिटलपर्यंत कशाला येतेस? सगळ्यांवर अधूनमधून लक्ष ठेवायला लागतं. तुला सगळं माहीत आहे. वीणाने त्या दोघींना पुन्हा वर्षाच्या गाडीपर्यंत सोडलं. निरोप घेता घेता वीणाच्या व्यक्तिमत्वाने भारावलेल्या चंदाने कौतुकाने म्हटलं, मावशी, मला तुमचं कौतुक वाटतं. तुम्ही छान आहात. म्हणजे? Self made. अगं, तुझी आई पण तशीच आहे. वर्षा तिरस्काराने छटपीपणाने म्हणाली. ते तिला कधी कळायचं नाही. मला ते माहीत आहे, पण तू कायम तकतकलेली का असतेस? तुझी मैत्रीण किती जॉली आहे बघ. तिला कामाचं, ऑफिसचं टेन्शन आहे का माझ्यासारखं? चंदा गंभीर होत म्हणाली.
मी बोलले की तुला राग येणार. पण मावशी, मी मुद्दाम तुमच्यासमोर बोलणार आहे. तुम्ही तिच्या क्लासमेट. म्हणजे you are not a stranger. आपल्या व्यवसायात बेदम काम करणं, पण बेदम काम करणारी व्यक्ती टवटवीत असते, तृप्त असते. काम करून करून येणारा थकवाही प्रसन्नतेचा नजराणा देतो, शक्ती वाढवतो. आमची आई सतत इतर माणसं काम करतात की नाही ह्या विचाराने कावलेली असते. जनरल हॉस्पिटल चालवायचं म्हणजे जाऊ दे, आपलं ह्या विषयावर पटत नाही हे मला माहीत आहे. तरीही तू तुझ्या मैत्रिणीकडे बघ. परदेशात, तेही दुबईत स्वतंत्रपणे स्वतःच्या हिमतीवर. चंदाला मध्येच थांबवत वीणा म्हणाली, थोडेसे मालीचे उपकार आहेत माझ्यावर त्या बाबतीत. चंदाने आश्चर्याने पाहिलं. पुढच्या मुक्कामात सांगेन. वर्षाला मीटिंग आहे ना? वीणाने असं सांगताक्षणी आपल्याबद्दल काही चांगलं ऐकायला मिळणार म्हणून वर्षा कोरडेपणाने टिकवत म्हणाली, सांग सांग, एवी तेवी उशीर झालाच आहे. वीणा मोकळेपणाने म्हणाली. आजूबाजूला कितीही गजब गदारोळ चाललेला असला तरीही हिच्या अभ्यासात वाचनात कधी खंड पडला नाही. जबरदस्त एकाग्रता. तो गुण मी हिच्याकडून उचलला. आणखीन एक सांगू? वरचे दात आणि वरचा ओठ ह्या जिभेचं टोक अडकवून, तोंड अर्धं उघडं ठेवून, मान तिरकी करून वर्षा ऐकू लागली ती परिचयाची लकब न्याहाळीत वीणा म्हणाली, महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धेत हिने माझी अडवणूक केली होती. ज्या एका क्लायमॅक्सवर नाटक अवलंबून होतं ते नाटक हिच्यामुळे कोसळणार होतं. काय आठवतंय का? वर्षा गप्प राहिली. मी ते लक्षात ठेवलंय असं समजू नकोस. पण त्या प्रसंगाने मला जे शिकवलं तेही दुबईतल्या करिअरला अंशतः उपयोगी पडलेलं आहे. इतकं बोलून वर्षाकडे पाहत वीणा म्हणाली, ह्या मुक्कामात तुझी कसंही करून भेट घ्यायची आणि तुझे आभार मानायचे असं मी ठरवलं होतं. माझ्या मनात जे घडलं त्याबाबत कोणताही बिटरनेस राहिलेला नाही. मावशी, काय झालं सांगा ना. प्रॉपर्टीची जबाबदारी हिच्यावर सोपवली होती. एका ठराविक संकेतस्थळी आत जाऊन विंगेमधून रायफल आणायची होती. ही तुझी आई रायफलसहित गायब झाली. वीणा, आता तू माझ्या मुलीचा गैरसमज. तो विषय तू आता सविस्तर बोलायला भाग पाडू नकोस. मला प्रयोग संपल्यानंतर जे घडवलं गेलं ते सगळं समजलं आहे. मी काय म्हणते, तुला माझ्यावर सूड घ्यायचा होता तर तो स्वतंत्रपणे घ्यायचा. त्यावेळी संपूर्ण कॉलेजचा संबंध होता. तर ते जाऊ दे. मध्ये चंदाने विचारलं, तुम्ही प्रयोग कसा निभावून नेलात?
कटुता विसरून वीणा म्हणाली, मी विंगमध्ये गेले. तिथूनच स्टेजवरच्या आर्टिस्टला खूण केली. त्याने सावरून घेतलं. आत आपटबाज तयार होतं. आतून गोळी झाडली. खुद्द नाटककारालासुद्धा नंतर ती कल्पना आवडली. पण ते सगळं संपलं. मला वेगळंच सांगायचं होतं. तुझ्या आईने म्हणजे माझ्या ह्या मैत्रिणीने मला घडवलं हे मला सांगायचंय. दोघींनी वीणाकडे पाहिलं तेव्हा वीणा मोकळेपणाने हसत म्हणाली, आयुष्यात जो अत्यंत महत्त्वाचा निर्णय असतो की ज्या निर्णयामुळे सगळ्या भविष्याला कलाटणी मिळायची शक्यता असते, अशा क्षणी कुणावरही विसंबून राहायचं नाही. आपला बेत फसला किंवा कुणीतरी उधळून लावेल अशी परिस्थिती निर्माण होऊ द्यायची नाही. निर्णयाच्या क्षणी आपण स्वतंत्र असलं पाहिजे. चंदा विचारात पडली. चंदाचं आणि वीणाचं जमतंय हे पाहून वर्षा अस्वस्थ व्हायला लागली. चंदाने तिच्या विचारांनी भारावून जात विचारलं, सगळ्या आयुष्यात अगदी ज्याला आपण निर्णायक क्षण म्हणतो असे संख्येने किती येतात? अगं बाई, लग्नासारखा एखादा क्षण आबाद किंवा बरबाद करायला पुरेसा असतो. अशा क्षणी व्यक्ती स्वतंत्र हवी. तू आता सायकॅट्रिस्ट होणार. 90% पेशंट्स तुला तेच सांगतील. लग्नाच्या वेळी तेव्हा आम्हाला काही कळत नव्हतं. आता आणखीन चंदा भारावली. तिचा निरागस चेहरा निहाळत वीणा म्हणाली, एकमेकांच्या पसंतीने लग्न झालं आणि नंतर अंदाज चुकले तर इलाज नाही. पण चंदा, माझी एक क्लासमेट आहे. आम्ही तिला सोनचाफा म्हणत असू. तिला तर जेव्हा नवरा प्रथम बघायला आला त्या क्षणापासून तीव्रतेने जाणवलं की ह्याचं आणि आपलं एक क्षणभर जमणार नाही. आणि तरीसुद्धा तिला त्याच माणसाशी लग्न करणं भाग पडलं. परवाच भेटली होती. पिसारा झडून गेलेल्या अवस्थेत दिसली. हे खरं दुर्दैव. चंदा शहारली. घाबरू नकोस. प्रत्येकीचं असं होत नाही. लग्नाची गोष्ट सोड, पण इतर अनेक बाबतीत एक कानमंत्र देते आणि पाळते. प्रत्येक समस्येवर रामबाण उपाय मिळाला नाही तर एक पर्याय हाताशी ठेवायचा. एका समस्येवर दुसरा पर्याय असतो. समस्या आणि उत्तर ह्यात वेळ म्हणजे टाइम फॅक्टर असतो. फोर्थ डायमेन्शन म्हणतात तो फॅक्टर. म्हणूनच एका उत्तराची वेळ टळली की दुसरं उत्तर शोधावं लागतं.
तुमची ती मैत्रीण, जिला न पटलेल्या माणसाशी लग्न करावं लागलं. कोणत्याही दडपणाला न जुमानता ते स्थळ नाकारण्याचा एक क्षण होता, तो हुकला. म्हणजे पुन्हा वेळ हाच फॅक्टर. ती चर्चा असह्य होऊन वर्षा म्हणाली, चंदा, तुम्ही बोलत बसा, मी जाते. तिघी उठल्या. मावशी, तुमचा फोन नंबर द्या, मला तुमच्याशी बोलायचं आहे खूप. Of course, if you don't mind, Veena म्हणाली. मला तर चक्क तुला पळवायचे आहे. If you don't mind. You ह्या शब्दावर जोर देत वीणा म्हणाली. वर्षा विलक्षण बिथरलेल्या अवस्थेत घरी परतली. वीणा भेटली आणि वैताग देऊन गेली. कुणालाही भेटायची तिला आता इच्छा राहिली नव्हती. वीणा भेटली ती भेटली, इतकंच नव्हे तर चंदाची आणि तिची तार जुळली. आईच्या उणीवा दाखवून देणारी सगळी माणसं चंदाला जवळची वाटतात. चंदाला केव्हातरी समज द्यायला हवी. तिच्या मनात हा विचार आल्याबरोबर त्या क्षणी ती चंदाला काही सांगणार त्यापूर्वी लिफ्टमध्ये चंदा म्हणाली, ऐनवेळी अडवणूक करायची तुझी सवय कॉलेजपासून आहे तर ते तू आता जन्मभर लक्षात ठेव. वीणा कोलीत देऊन गेलीच आहे एवढ्यात. आई, तू चिडू नकोस. असं वागून आपण काय साधतो ह्याचा विचार कर. विलक्षण उफाळून येत वर्षा म्हणाली. तुझ्याकडून धडे घेण्याची वेळ माझ्यावर आलेली नाही. तुझ्या सायकॅट्री आणि सायकॉलॉजीचा वापर हॉस्पिटलमधल्या लोकांसाठी कर. चंदा गप्प बसली. मुकाट्याने आपल्या खोलीत गेली. डोकं कमालीचं ठणकायला लागलं म्हणून वर्षा तिच्या बेडरूममध्ये जाऊन पडून राहिली. तिने डोकेदुखीवर आलेल्या सॅम्पल्समधून गोळी घेतली, पण उपयोग झाला नाही. मनामधले विचार, त्याहीपेक्षा वीणाची भेट, ते विचार जाता जाईनात. लिफ्टमधला चंदाचा कमेंट तर पुन्हा पुन्हा कानावर आदळत होता. तू कॉलेजपासून अशीच होतीस का? होय, मी अशीच होते. मला तसं व्हावंच लागलं. चंदाला खोलीत बोलवावं आणि तिला ओरडून सांगावं की ह्या जगात असंच वागावं लागतं. माझ्यासारख्या व्यक्तीला आणि त्यातही सौंदर्याची देणगी नसलेल्या बाईला स्वतःचा अधिकार मिळवण्यासाठी आणि वर्चस्व टिकवण्यासाठी हेच करावं लागतं. स्त्रीला सौंदर्याचा लाभ होणं तिच्या अस्तित्वासाठी श्वासाइतकंच आवश्यक आहे. सौंदर्य हा अधिकार. ह्या सौंदर्याच्या अधिकारावर माझ्या आईने श्रीमंत नवरा मिळवला. सौंदर्याप्रमाणेच मूळची श्रीमंती लाभली तर माणसाला फारशी अक्कल नसली तरी चालते. श्रीमंत बाप आणि सुंदर आई.
एकीने सौंदर्याच्या जोरावर श्रीमंती खरेदी केली तर एका श्रीमंताने पैशाच्या बळावर सौंदर्य विकत घेतलं. श्रीमंत लोकांना अक्कल उपजत असते असं निर्धन समाजाला वाटतं आणि सौंदर्याला अक्कल लागत नाही. दोन्हींची युती झाली की जग हातात आलं. त्या ट्रॅकवर छोटी गावं लागत नाहीत. लायन, रोटरी अशी शहरं असतात. फॉरेनच्या वाऱ्या असतात. तीर्थयात्रेला जाणाऱ्या पायी दिंड्या नसतात. कारण पायच ठरणार नाहीत अशी त्यांची तीर्थ असतात. तिथून विमानं सुटतात. एसटीच्या यात्रा कंपनीच्या सर्व्हिसेस सुटत नाहीत. ही सगळी जमात सुटलेलीच असते. चंदा, ह्या जमातीच्या पंचतारांकित हॉटेलमधले सेमिनार्स मी पाहिलेले आहेत. अमका लायन तमक्या लायनला हार घालतो आणि तो तमका लायन पुन्हा अमक्या लायनचं कौतुक करतो. इनर व्हीलवर सतत एकमेकांभोवती फिरणाऱ्या ह्या सिंहांजवळ फक्त पैशाचं वंगण असतं आणि सौंदर्याची आळ असते. एखादा निर्धन पण साहित्य, नाट्यकला, चित्रकलेचं गुणांचं धन असलेला माणूस ह्यांचा सभासद होऊ शकत नाही. ह्या माणसांच्या संस्थेला ते फार तर देणगी देतील. कारण देणगीपाठोपाठ तिथं आपल्या संस्थेच्या नावाची पाटी लावता येते ना. पण एखाद्या कलावंताचं निव्वळ कलावैभव पाहून त्याला ते मेंबरशिप देणार नाहीत. माझी आई आणि पिताश्री सतत ह्याच विश्वात रममाण झाले होते. गरिबी ही जशी लक्ष्मीधराची वैरीण त्याचप्रमाणे कुरूपताही सौंदर्याची शत्रू. मला आई होती, पण ती स्वरमालेतील बाराखडीमधील दोन अक्षरं एकत्र आली म्हणून. बाराखडीमधील खडीच जास्त खरी. त्या टोचणाऱ्या खडीकडे मी दुर्लक्ष करायला शिकले ती माझ्या वयाच्या 12व्या वर्षी. माया ही भावना व्यक्त करणारी माय माझ्या वाट्याला आली नाही. माझ्यासारख्या सामान्य नव्हे कुरूप मुलीला जन्माला घालून नियतीने माझ्या आईची जिरवली असं मला सुरुवातीला सुरुवातीला वाटायचं. पण नफ्फड माणसाची कुणी जिरवू शकत नाही. अर्थात हे कळायला मला फार वेळ लागला. प्रारंभी प्रारंभी आई मला कौतुकाने सगळीकडे नेत होती. ही तुमची मुलगी? असं कुणी चमकून विचारलं की ते हेतुपुरस्सर दुर्लक्ष करून माझ्या आरोग्याचं कौतुक करीत असे. त्याचं कारण चंदा, धडधाकट माणसालाही 5 मिनिटांच्या आत मला कडेवर घेऊन धाप लागायची. अर्थात हे कौतुक फार काळ वाट्याला आलं नाही. त्यानंतर माझ्या वाट्याला आली ती कायम मुलं सांभाळणारी पगारी माणसं. त्या माणसांचं आणि माझं कधीच पटलं नाही.
ह्या नोकरवर्गाला कितीही पगार द्या, त्यांचं समाधान होत नाही. तू आपल्या हॉस्पिटलमध्ये पोस्ट करत आहेस तेव्हा लेबर स्टाफ म्हणजे काय चीज आहे हे तुला माहीत आहे. ज्यांना फटके मारून काम करून घेणं आवश्यक असतं तिथं त्यांच्या युनियन्सपायी त्यांचे पाय धरावे लागतात. ह्या कामगारांचे मगरूर नेते हे कामगार किती तास काम करतात आणि किती तास पान तंबाखू खाऊन सगळीकडे थुंकत उकिरडा करतात हे पाहायला कधीच येणार नाहीत. खरं तर AC गाड्यातून हिंडणाऱ्या ह्या युनियन नेत्यांना फटके हाणले पाहिजेत. अर्थात माझ्या त्या वयात सर्वांगाला विड्याची दुर्गंधी येणाऱ्या माणसांजवळ मला राहावं लागत होतं. ह्या माणसांबद्दल माझ्या मनात त्या दिवसापासून राग आहे. विड्या, सिगारेट, तंबाखू आणि लेबर स्टाफ ह्या सगळ्यांची एकदमच तिडीक बसली आणि हॉस्पिटल चालवायला घेतल्यापासून त्यात भर पडली. 44 वर्षात ह्या राज्यकर्त्यांनी पोसलेले हे कामचुकार पोळ आहेत सगळे आणि त्यांना वेठीला धरून स्वतःच्या तुंबड्या भरणारे नेते म्हणजे वळू आहेत. जाऊ दे. चंदा, तुझ्या आईचं म्हणणं तुला कधीच समजणार नाही आणि तुला ते समजलं नाही तर I don't care. ज्या व्यक्तीला घरचा आणि दारचा कारभार ताब्यात ठेवायचा आहे त्या व्यक्तीने कुणाला विश्वासात वगैरे घेण्याच्या भानगडीत पडू नये. त्यापेक्षा सगळ्यांच्या शेपट्या हातात कशा ठेवता येतील ह्याचा विचार करावा. आई, तू मीटिंगला गेली नाहीस? माझं डोकं दुखतंय. आपण शॉपिंगला गेलो तेव्हा तू बरी होतीस. डोकं दुखायला लागण्यापूर्वी काय सर्क्युलर वगैरे पाठवून दुखायला लागतं का? वर्षाने चिडक्या आवाजात विचारलं. चंदाकडे उत्तर तयार होतं, ती पटकन म्हणाली, सर्क्युलर येत नाही तेच छान आहे, नाहीतर तेही तू दाबून ठेवलं असतंस. चंदा! आईच्या ओरडण्याकडे लक्ष न देता चंदा म्हणाली. आणि हाताखालच्या माणसाने डोकं दुखतंय सांगितलं असतं तर सर्क्युलर दाखवा असं म्हणाली असतीस. तू माझ्या खोलीतून चालायला लाग. मी निघालेच आहे, पण जाण्यापूर्वी तुला पुन्हा एकदा तुझी न आवडणारी आणखी एक गोष्ट सांगणार आहे. तू तुझी जीभ उलटी करून वरच्या दातांच्या आणि ओठांच्या मध्ये खुपसून ठेवतेस ना, ते अगदी शॅबी दिसतं, पाल उलटी पडल्यासारखं दिसतं. आईला इतकं सुनावून तिच्या कपाळावरच्या आठ्या न मोजता चंदा खोलीतून बाहेर पडली. रागाच्या भरात उठून बसलेली वर्षा पलंगावर आडवी होत मोठ्यांदा पुटपुटली. चंदाची शेपटी कुठे अडकली आहे हे समजायला हवं. मित्रांनो, va pu kale सरांच्या तप्तपदी या कथासंग्रहातील दिशा या कथेचा आजचा पहिला भाग येथेच संपला. उद्या आपण पुढील भागामध्ये नक्कीच भेटूयात. तोपर्यंत असेच आपल्या चॅनलवर प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.